श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण कोणत्या नियमांचे पालन करायचे आणि आपण कोणती चूक अजिबातच करायची नाही याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आषाढी एकादशीच्या दिवशी लवकर उठून आंघोळ करायची, स्वच्छ कपडे परिधान करायचे, तसेच तुळशीच्या रोपाची पूजा करायची. यावेळी बघा सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करायची, यामुळे आपलं वैवाहिक जीवन सुखी राहील. जर तुमच्या कुटुंबात सुख, शांती, समृद्धी नांदावी असं तुम्हाला वाटत असेल तर एकादशीच्या दिवशी विठ्ठलाच्या मूर्तीचा जलाभिषेक करा. यामुळे विठ्ठलाबरोबरच देवी लक्ष्मीची देखील कृपा राहील, तसेच आपल्या घरात सुख समृद्धी नांदेल. अधिक बघा आता कधी कधी काय होतं, आपण सगळ्या गोष्टी जिथली तिथं करतो. मग आता आर्थिक तंगी दूर करण्यासाठी कोणते उपाय आहेत ते देखील आपण जाणून घेणार आहोत. एकादशीच्या दिवशी पूजेच्या वेळी एक रुपयाचं नाणं विठ्ठलाच्या फोटोजवळ ठेवा. पूजा केल्यानंतर नाण्याला लाल रंगाच्या कापडात बांधून तिजोरीत ठेवा. यामुळे भगवान विष्णूसह आपल्यावर देवी लक्ष्मीची देखील विशेष कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. तसेच घरात धनधान्याची देखील कधीही आपल्याला कमतरताच भासणार नाही. जीवनातील समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो आहे तो उपाय करायचा आहे. बघा आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला केसरच्या दुधाने अभिषेक करा. असं केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते, त्याचबरोबर जीवनातील सर्व समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. इच्छेनुसार मनातील समजा आपल्या इच्छेनुसार विवाह होण्यासाठी देखील आपण आषाढी एकादशीच्या दिवशी जर उपाय केला तर नक्कीच इच्छा पूर्ण होईल. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अनेक अडचणी येत असतील तर आषाढी एकादशीच्या दिवशी स्नान केल्यानंतर विठ्ठलाला नमन करा, विठ्ठल नामाचा गजर करा, तुमचं वैवाहिक जीवन सुखी होईल. त्यानंतर आता आपण तुळशीचे काही उपाय देखील जाणून घेणार आहोत. या आषाढी एकादशी देवशयनी एकादशीला तुळशीचा उपाय करणं अत्यंत शुभफलदायी मानलं जातं. देवशयनी एकादशीला स्नान करून तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीच्या मुळाला कच्चे दूध अर्पण करा आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. संध्याकाळी तुळशी मातेची आरती देखील करा. हा उपाय केल्याने धनाची देवी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल, आशीर्वाद मिळेल आपल्याला. आता धनवृद्धीसाठी आपण या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत? देवशयनी एकादशीला सकाळी स्नान करून लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर तुळशीचे जे काही मूळ आहे म्हणजे थोडक्यात खोड, लाल कपड्यात गुंडाळून कलाव्यासोबत गळ्यात घाला. हा उपाय केल्याने आपली जी काही समजा संपत्ती आहे ती वाढते आणि आपल्या जीवनातील ज्या काही समजा आर्थिक अडचणी आहेत त्या देखील दूर होण्यास आपल्याला नक्कीच मदत मिळेल. देवशयनी एकादशीला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दान करा. नोकरीत यश मिळवण्यासाठी गूळ आणि हरभरा दान करा. गरजूंना कपडे दान करा. या दिवशी गरीब ब्राह्मणाला पिवळे वस्त्र दान करणं देखील खूपच शुभ फलदायी मानलं जातं. आता समजा काही व्यक्तींच्या जीवनामध्ये वास्तुदोष देखील असतो. मग हा वास्तुदोष दूर करण्यासाठी आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला तुळशीच्या पानांची माळ अर्पण करायची. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर ही माळ लटकवायची. असे केल्याने आपल्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. ती बघा आपल्या घरात कायमस्वरूपी निवास करेल. एकादशीला आपण आषाढी एकादशीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात चिमूटभर हळद टाकून हे जे पाणी आहे ना तुळशीला अर्पण करायचे आहे बघा. आणि त्यानंतर देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला शृंगाराचे साहित्य देखील आपण अर्पण केले तर आपल्यासाठी खूपच चांगलं, म्हणजे अगदी महिलांना अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीला तुळशीवर उसाचा रस अर्पण करणं देखील खूप शुभ मानलं जातं. त्यानंतर आपण आषाढी एकादशीला तुळशीची विधिवत पूजा करून आरती करायची आहे. या दिवशी तुळशीची पानं अजिबातच तोडायचे नाहीत. आषाढी एकादशीला अगदी पुराणामध्ये देखील सांगितलेल्या या गोष्टी आहेत बघा. भगवान विष्णू प्रसन्न होतात. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू पंचांगानुसार चार महिने झोपतात. अशी श्रद्धा आहे की भगवान विष्णू आपल्या चतुर्भुज रूपात यावेळी निद्रा अवस्थेत जातात आणि वामनाच्या रूपात बळीराजाला दिलेल्या वरदानानुसार पाताळ लोकात निवास करतात. आणि अगदी पुराणात असे सांगितले आहे की जेव्हा भगवान विष्णू निद्रा अवस्थेत जातात त्या दिवशी म्हणजेच देवशयनी एकादशीच्या दिवशी मनुष्याने भगवान विष्णूच्या प्रसन्नतेसाठी पाच गोष्टी आपण ह्या आवर्जून करायलाच पाहिजेत बघा. या दिवशी पद्मपुराणात सांगितलेले हे पाच उपाय जर केले तर बघा, देवासाठी झोपण्याची व्यवस्था करा. अगदी पद्मपुराणानुसार देवशयनी एकादशीच्या दिवशी व्रत करून मनुष्याने दोन्ही वेळी भगवान विष्णूंची पूजा करावी. संध्याकाळी भगवान विष्णूंच्या मूर्तीची स्थापना करून भगवान विष्णूला दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलाने स्नान घालावे. यानंतर त्यांना मऊ पलंगावर झोपवावे. त्यांच्यासाठी मऊ पलंग, गादी, उशी, मच्छरदाणी याची सुंदर व्यवस्था करावी. डोक्यावर तुळशीचे पानही ठेवावे. अशा देवाच्या पलंगाची व्यवस्था करणाऱ्या भक्तांवर देव खूपच प्रसन्न होतो असे सांगितले जाते.
देवशयनी एकादशीच्या दिवशी पूजेदरम्यान हवन आणि विष्णू सहस्त्रनामाचा पाठ अवश्य करावा. पद्मपुराणानुसार विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणाऱ्या व्यक्तीला भगवान पापांपासून मुक्त करतात. शक्य असल्यास या दिवशी उपवास करावा आणि अर्थातच विष्णू सहस्त्रनाम जर आपण पठण केले तर भगवान विष्णूंच्या हजार नामांचा जप करतात. तूप आणि काळ्या तिळाने हवन करावे. याद्वारे भगवंत तुम्हाला मागील जन्मे जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या पापांपासून मुक्त करतात असे सांगितले जाते. तर रात्री जागरण आणि भजन कीर्तन आवर्जून करायलाच पाहिजे. अशा प्रकारे बघा, आपण देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रामध्ये जातात. अशा स्थितीत रात्री जागृत राहून भजन कीर्तन केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि या दिवशी उपवास करणाऱ्यांनी रात्री जागरण करण्याचा प्रयत्न करावा. अशा प्रकारे चातुर्मासात पलंगावर झोपू नका. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर आंघोळ करून चातुर्मासाचा संकल्प करा. पद्मपुराणात असे सांगितले आहे की चातुर्मास व्रताचा संकल्प करा आणि एक वेळच भोजन करा. तसेच देवशयनी एकादशीपासून देवप्रबोधनी एकादशीपर्यंत जमिनीवर झोपावे, कारण यावेळी भगवान विष्णू निद्रावस्थेत असतात. याशिवाय चातुर्मासात केळीच्या पानावर जेवण घ्यावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. जे विष्णू भक्त आषाढी एकादशीला या पद्धतीने उपवास करतात त्यांना देव मोक्ष देतो. तर अशा प्रकारे आषाढी एकादशी सहा जुलैला आहे. या दिवशी आपण हे उपाय तसेच अनेक गोष्टी आपण माहिती देखील करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.